आपण अयशस्वी होत असल्याचं लक्षात आल्यावर दुसऱ्याच्या डोक्यावर नारळ फोडणं हे त्यांचं पहिल्यापासून काम आहे, अशी टीका करत शरद पवार यांनी एकदा तरी मराठा आरक्षणाविरोधात वक्तव्य केल्याचं दाखवून द्यावं, असं खुलं आव्हान राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. नागपूर येथील भाजपाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या महाविजय 2024 मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्यात मोठी आंदोलनं चालली आहेत. मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कुणी केला असेल तर तो शरद पवार यांनी केला होता, असा आरोप उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. त्याला राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिले. महाराष्ट्राचा राजकारण हे व्यवस्थित अभ्यासलं तर गेल्या 50 वर्षांमध्ये आपण अयशस्वी झालो की त्याचं खापर हे शरद पवार यांच्या नावावर फोडायचं, ही जुनी पद्धत आहे. धनगरांना आरक्षण देणार होता आणि तेही पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत, पण त्यांना अद्याप आरक्षण देऊ शकलेले नाहीत. मुस्लिम तसंच लिंगायत समाजाला आरक्षण देऊ शकले नाहीत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात लावून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण देऊ असं सांगितलं होतं. तारीख जवळ आली तरी आरक्षणाबाबत काहीच झालेलं नाही. त्यांनी दिलेली प्रत्येक आश्वासनं फेल गेली आणि त्यामुळे विषयाला बगल देण्यासाठी शरद पवार यांचं नाव घेत आहेत, अशी टीका आव्हाड यांनी केली.